Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
प्रभाकर पाटील देणार रोहित पाटलांना फाईट. तासगावात यंग ब्रिगेडमुळे विधानसभेचं वातावरण टाईट. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. सांगली लोकसभा निवडणूक संपन्न झाली आणि यामध्ये भाजपचे दोन टर्म असणारे खासदार संजय काका पाटील यांचा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी पराभव केला. यानंतर मात्र तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं तयारी सुरू झाली आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं वृत्त आहे. तर दुसरीकडे प्रतिस्पर्धी असणाऱ्या स्वर्गीय RR Patil यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी यापूर्वीच विधानसभेचा शड्डू ठोकलाय. त्यामुळं आता तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात प्रभाकर पाटील हे रोहित पाटील यांना जोरदार फाईट देण्याच्या तयारीत आहेत. तासगाव मतदारसंघात या दोन्ही यंग ब्रिगेड नेत्यांच्या एंट्रीमुळे येथील वातावरण मात्र चांगलंच टाईट झालंय. भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार संजय काका पाटील हे तासगाव मतदारसंघातून येतात. त्यांचाच प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचा RR आबा गट हा आहे. गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघात RR आबा व संजय काका या दोघात मोठा राजकीय संघर्ष आहे. RR आबा हयात असताना देखील संजय काका आणि RR आबा यांच्यातील मोठा संघर्ष संपूर्ण सांगली जिल्ह्यानं पाहिलाय. स्वर्गीय आबांचं निधन झाल्यानंतर हा वाद थांबवून संजय काकांनी आपली राजकीय वाटचाल पुढे चालू ठेवली आहे. स्वर्गीय RR Patil यांच्या पत्नी सुमनताई पाटील या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. तर त्यांचे पुत्र रोहित पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते आहेत. ते या पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर काम करतात. दुसरीकडे दोन टर्म खासदार असणारे संजय काका पाटील यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे देखील मतदारसंघात सक्रिय आहे. आपल्या वडिलांनी खासदारकीच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांच्या जोरावर ते देखील मतदारसंघात मोठ्या चर्चेत आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांचं देखील नाव मतदारसंघात विधानसभेचे उमेदवार म्हणून समोर आलंय. सध्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून रोहित पाटील यांनी आपल्या मतदारसंघावर आपली छाप ठेवली आहे. तर दुसरीकडे युवा नेते प्रभाकर पाटील यांनी देखील गावागावात जाऊन आपला लोकसंपर्क वाढवलाय. त्यामुळं ते देखील आमदारकीच्या शर्यतीत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रोहित पाटील विरुद्ध प्रभाकर पाटील अशी लढत होण्याची शक्यता आहे. रोहित पाटील यांना प्रभाकर पाटील हे फाईट देण्याच्या तयारीत असून भाजपचे कार्यकर्ते त्या अनुषंगानं जोमाने कामाला लागले. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रोहित पाटील यांनाच या मतदारसंघातून आमदार करण्याचा चंग बांधलाय. त्यामुळं या दोन्ही यंग ब्रिगेड युवा नेत्यांच्या एंट्रीमुळं तासगाव मतदारसंघातील वातावरण चांगलेच टाईट झालंय. येणाऱ्या काळात दोघेही एकमेकांना कशी फाईट देतात हे मात्र येणारा काळच दाखवून देणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.